नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, रेल्वे भरती ग्रुप डीची जी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची जी शेवटची दिनांक होती ती आता वाढलेली असून शेवटची दिनांक ही एक मार्च दोन हजार पंचवीस झालेली आहे. म्हणजे एक मार्चपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. तर हा जो डेट एक्सटेंड करून मिळालेला आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म भर भरताना विद्यार्थ्यांना खूप अडचणी येत होत्या. त्याचप्रमाणे सर्व्हरसुद्धा या ठिकाणी खूप बिझी झालेलं होतं, त्यामुळे हा ॲप्लिकेशन फॉर्म वाढवून मिळालेला आहे. तर आतापर्यंत किती अर्ज वीस फेब्रुवारीपर्यंत रेल्वेमध्ये आलेले आहेत ते आपण पाहूया झोन वाईज. तर सर्वात आपण आधी R R B Western Railway Mumbai याचा विचार करूया. तर याचा विचार करायचा झाल्यास चार हजार सहाशे बहात्तर इतक्या पदांसाठी आठ लाख वीस हजार पाचशे बासष्ट इतके अर्ज आलेले आहेत. त्यासोबत एन डब्ल्यू आर जयपूरसाठी त्या चौदाशे तेहतीस इतक्या व्हॅकन्सी होत्या आणि पाच लाख एक्केचाळीस हजार सातशे एकतीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर वेस्ट सेंट्रल रेल्वे जबलपूरसाठी सोळाशे चौदा जागा होत्या आणि याच्यासाठी बघा पाच लाख एकावन्न हजार तीनशे वीस अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते ई सी आर भुवनेश्वर म्हणजे ईस्ट सेंट्रल रेल्वे याच्यासाठी नऊशे चौसष्ट व्हॅकन्सी असून तीन लाख बत्तीस हजार सातशे एक्केचाळीस अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर south east central railway Bilaspur याच्यासाठी तेराशे सदोतीस व्हॅकन्सी असून चार लाख एकाहत्तर हजार एकवीस इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचं जे झोन आहे ते म्हणजे एस ई सी आर म्हणजे south east central railway Bilaspur आपण पाहिलेले आहे आता. त्याच्यानंतर न्यू दिल्ली नॉर्थर्न रेल्वे चार हजार सातशे पंच्याऐंशी व्हॅकन्सीसाठी आठ लाख सत्तर हजार एकशे एकवीस अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो विभाग आहे तो साऊदर्न रेल्वे चेन्नई याच्यासाठी दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव इतक्या व्हॅकन्सी असून सहा लाख दोन हजार तीनशे सात अर्ज आतापर्यंत या झोनमध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो एन ई आर म्हणजे नॉर्थ ईस्ट रेल्वे गोरखपूर याच्यामध्ये तेराशे सत्तर व्हॅकन्सीसाठी चार लाख तीस हजार चौदा आर चारशे चौदा अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर नॉर्थ फ्रंटियर रेल्वे गुवाहाटी याच्यासाठी दोन हजार अठ्ठेचाळीस जागा असून जवळपास पाच लाखाच्या आसपास अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर ईस्टर्न रेल्वे कोलकाता याच्यासाठी अठराशे सतरा व्हॅकन्सी असून सहा लाख बासष्ट हजार एक्क्याण्णव इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर सेंट्रल रेल्वे मुंबई बत्तीसशे चव्वेचाळीस जागासाठी नऊ लाख ऐंशी हजार पाचशे चौसष्ट इतके अर्ज आलेले आहेत. तर बघा, सेंट्रल रेल्वे मुंबई याच्यामध्ये सर्वात जास्त ॲप्लिकेशन आतापर्यंत आलेले आहेत. तर हे सर्वात जास्त ॲप्लिकेशन या झोनमध्ये येण्याचं कारण हे आहे की ज्यावेळेस विद्यार्थी मुंबई झोनमध्ये वेस्टर्न झोनसाठी फॉर्म भरू इच्छितो त्यावेळेस त्याला ऑप्शनमध्ये सी आर दिसतं. परंतु बघा, विद्यार्थ्यांची गफलत एक होत आहे की ज्यावेळेस विद्यार्थ्यांना वेस्टर्न रेल्वे मुंबईसाठी फॉर्म भरायचा असतो, परंतु ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरतात त्यावेळेस ते मुंबई हे सिलेक्ट करतात. परंतु मुंबई सिलेक्ट केल्यानंतर सेंट्रल रेल्वेमध्ये ॲप्लिकेशन फॉर्म भरला जातो. परंतु जर आपल्याला वेस्टर्न रेल्वे मुंबईसाठी फॉर्म भरायचा असेल तर ॲप्लिकेशन फॉर्मवर ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना अहमदाबाद हे जे झोन आहे ते सिलेक्ट करायचं आहे, तरच आपल्याला वेस्टर्न रेल्वे मुंबई या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक गफलत सर्वच विद्यार्थ्याकडून होत आहे आणि त्याचंच हे कारण आहे की सेंट्रल रेल्वे मुंबईमध्ये व्हॅकन्सी कमी असूनसुद्धा अर्ज मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. तर ही जी विद्यार्थ्यांची जी गफलत आहे, चूक आहे, ती ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म आतापर्यंत भरलेला नाही त्यांनी सुधारून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पुढचा जो रेल्वेचा झोन आहे तो ईस्ट ई सी आर म्हणजे ईस्ट सेंट्रल रेल्वे हजीपूर. हजीपूरसाठी बाराशे एकावन्न पदे होती आणि बाराशे एकावन्न पदांसाठी चार लाख चोवीस हजार एकशे बहात्तर इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर नॉर्थ सेंट्रल रेल्वे प्रयागराज याच्यासाठी दोन हजार वीस वॅकन्सी असून पाच लाख सत्त्याण्णव हजार एकशे सत्त्याण्णव इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचं जे झोन आहे ते Secunderabad S C R S C R Secunderabad या झोनमध्ये सोळाशे बेचाळीस इतके व्हॅकन्सी असून पाच लाख एकेचाळीस हजार सहाशे बहात्तर इतके अर्ज आतापर्यंत याच्यासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर साऊथ वेस्टर्न रेल्वे हुबळी याच्यासाठी पाचशे तीन सर्वात कमी प्रमाणात व्हॅकन्सी होत्या आणि याच्यामध्ये अर्ज एक लाख अडुसष्ट हजार प्लस गेलेले आहेत. त्याच्यानंतर आपला एक झोन राहिलेला आहे तो म्हणजे एस ई आर म्हणजे साऊथ ईस्ट रेल्वे कोलकाता याच्यासाठी एक हजार चव्वेचाळीस व्हॅकन्सी असून अर्ज हे जवळपास तीन लाख एकोणतीस हजार चारशे अडुसष्ट इतके अर्ज आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व आर आर बीचं जे आतापर्यंत वीस फेब्रुवारी दुपारी दोन वाजेपर्यंत जे अर्ज आलेले आहेत ते आपण पाहिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा राहिला असाल तर ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना अत्यंत व्यवस्थित आणि न चुकता ॲप्लिकेशन फॉर्म भरा, जेणेकरून ज्यावेळेस फॉर्म सबमिट होईल आणि व्हेरीफाय होईल आर आर बीकडून, त्यानंतर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाणार नाही याची काळजी घ्या. नोटिफिकेशन व्यवस्थित वाचा, जे फीचं स्ट्रक्चर आहे कॅटेगरी वाईज ते वाचा आणि ज्या कॅटेगरी वाईज वॅकन्सी.